तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी एक थिन पेस्ट बनवून घेतलेली आहे. कोणती तरी नवीन गोष्ट ट्राय करणार आहे, तर ती कोणती आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्याच्या आधी दळण करते ठेवू. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता मी गॅलरीमध्ये आलेली आहे आणि आज पुन्हा एकदा ऊन पडलेलं आहे. तर चला माझं थोडंसं काम पण होतं. काम म्हणजे काय नाही, सकाळीच सकाळीच आपली मोस्टली कामं तर आवरलेलीच असतात. तर मला दळण करायचं होतं, मग म्हणलं चला ऊन पडलंय तर आज गॅलरीमध्येच दळण करूया. कारण की मग जाताना श्रेयांशला घेऊन ज्यावेळेस घ्यायला जाईल त्यावेळेस दळण पण ठेवून येईल, म्हणजे कसं कामात काम होऊन जाईल, पुन्हा त्याच्यासाठीच जायला नको. तर चला पहिले मी थोडीशी गॅलरी क्लीन करते, कारण की थोडासा पावसाचा शिंतोडा आलेला दिसतोय. उन्हाचं काय होतं, ऊन सावलीचा असा खेळ चालू आहे. तर चला इथे थोडंसं क्लीन करून घेते, आता मी पूर्ण नाही क्लीन करणार. आणि मग दळण वगैरे करते आणि मग ठेवून येईल. तसं श्रेयांशलाही सांगितलं, श्रेयांशला घ्यायला जाताना. तर चला दळण का करावं लागतं, कारण की हे घरचं गहू आहे ना, तर त्याच्यामुळे विकतचं गहू आणल्यावर जास्त काय हे तरी आम्ही हे एकदा व्यवस्थित करून ठेवलं आहे, म्हणजे कसं दरवेळेसच तेच तीच प्रोसेस करण्यापेक्षा एकदाच करून ठेवलेली कशी पडती बरी पडते. तर चला मग हे थोडंसं क्लीन करते. आणि हा जो मॉप आहे तर तो मी गॅलरी क्लीन करायलाच ठेवला आहे, कारण की मग ते कसं होतं, घरातल्या फरशीचा मॉप आणि याचा मॉप कसा हा खराब झालेला आहे, चालत नाही असा, नाही का, याचं खराब झालं आहे, तर मग त्याच्यामुळे गॅलरी क्लीन करायला हा बरा पडून जातो. तर चला तुम्ही पाहू शकता वातावरण कसं झालेलं आहे, छान झालं आज. काय होतं, पाऊस पडला ना चिकचिकमध्ये जाऊ वाटत नाही, आणि ऊन पडलं ना गरमीमुळं खाली जाऊ वाटत नाही. करायचं काय तुम्ही सांगा. चला आता कुकर लावलेला आहे मी, कारण की पीठ थोडंसंच होतं, मग थोड्याशाच चपात्या झालेल्या, सकाळचं भागलं आहे आमचं. आता श्रेयांश आल्यावरती त्याला पुन्हा खायला लागेल, मग म्हणलं चला डाळ भात लावते. मसाले भात करायचा प्लॅन होता मला, तो कडधान्यवाला करायचा होता, परंतु ठीक आहे आता डाळ भातच लावलाय. मग तो पुन्हा एकदा कधीतरी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करेन. तर चला सगळ्यात पहिले दळण करून घेऊ. तर चला मग या ज्या डीमार्टच्या बॅग येतात तर मग मी याच्यामध्येच देत असते 5 किलो. ह्यावेळेस काय झालं, मी दरवेळेस काय करते, कुकरच्या जो मोठा डब्बा असतो ना तर त्याने मोजून देते, अंदाजे 1 किलो भरतं, मग आपल्याला पण अंदाज येतो त्याच्यामध्ये द्यायला. आपले काही गव्हाची जवळच आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर ह्यावेळेस आधी मी कुकर लावला आणि मग नंतर माझ्या लक्षामध्ये आलं की दळण द्यायचं आहे म्हणून. तर मग चला थोडंसं करून घेते, जास्त काही नाही करायचं, कारण की तुम्हाला सांगितलं करून ठेवलेलं आहे, फक्त जस्ट देताना एकदा डोळ्या खालून घातलं म्हणजे कसं खायचं असतं, त्याच्यामुळे मग आपली पण शंका जाते. तर तुम्ही पाहू शकता हे माझ्या माहेरचे गहू आहे.
आता चालू होईल आम्हाला गहू एका माहेरावरून येतील आणि हे जे आहे ज्वारी बाजरी, बाजरी नाही आहेत परंतु ज्वारी आमच्याच गावची आहे घरची. तर मग असं आहे. कसं होतं थोडंसं गावाकडून आलं ना तर मग फरक पडतो. तुम्ही पाहू शकता काय नाही, सगळे पांढरे शुभ्र गहू आहेत. फक्त हे जे थोडं थोडं असतं किंवा कसं होतं जास्त दिवस इथं वातावरण खराब असल्यामुळे जास्त दिवस ठेवून कधी कधी सोंडे होतात किंवा सोनकिडे वगैरे होतात. तर मग त्याच्यामुळे कसं आपलं एकदा हाताखालून घातलेलं बरं असतं. तर चला आता ह्या वेळेस पाहू आता किती किलो भरतंय काय. माझ्या अंदाजे तर असेल 5 किलो. तर चला मग आता मी हे दळण करून घेते आणि आज मी एक कोणती तरी नवीन गोष्ट ट्राय करणार आहे, तर ती कोणती आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्याच्या आधी दळण करते, ठेवून देते, गिरणीमध्ये ठेवते आणि श्रेयांशला घेऊन येते आणि मग त्याच्यानंतर आपण त्याचं श्रेयांशचं थोडंसं वगैरे आवरलं तर मग आपण ती पुढची गोष्ट कोणती आहे तर मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे नवीन काहीतरी. तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. खूप दिवसापासून चाललं होतं माझं करू करू कधीतरी स्टार्ट करू, काय त्याचे इफेक्ट आहेत किंवा काय त्याचा फायदा होतोय का काय ते पाहूयात. तर मग म्हणलं चला आज मुहूर्त लागलाय करायला तर मग करतेच आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. त्याआधी दळण करून घेते.
A few moments later.
तर चला तर मग मी फायनली इथं दळण करून घेतलेलं आहे आणि भरून ठेवले. आता जाताना घेऊन जाते. तर मग म्हणलं जायच्या आधी थोडंसं क्लीन करते. जास्त काय नाही निघालं, थोडंसं जे गव्हाचे बारके बारके दाणे असतात किंवा थोडे थोडे सोंडे व्हायला लागलेले आहेत. तर मग हे मी फक्त इथंच साईडला लावते, कारण की कबुतरं वगैरे येतात तर मग ते खाऊन जातील आणि नाही झालं तर मग भरून टाकता येईल. मोस्टली येतातच कबुतरं, कारण की श्रेयांश त्याच्यातलं खायला दिलं ना त्याला तर त्यातलं काही ना काही कबुतरांना टाकत असतो. त्याच्यामुळे कबुतरांना माहिती इथं आपल्याला खायला भेटतं आणि आपण इथं जाऊ शकतो, त्याच्यामुळे कबुतरं येतातच. तर चला श्रेयांशच्या फ्रेंड आहेत, कारण की लहानपणी श्रेयांश कबुतरांना पाहूनच मोठा झाला आहे आणि त्यांच्यासोबतच जेवण वगैरे त्यांना बघूनच तो जेवण वगैरे करायचा. तर मग त्याच्यामुळे तो बोलतो मम्मा ते माझेच फ्रेंड्स आहेत, मग मी त्यांना पण देणार माझ्यातलं. कधी कधी तर मी त्याला काय वेगळं खायला करून दिलं ना तर तो त्यातलं पण कबुतरांना टाकत असतो. तर चला आता थोडं थोडं पाऊस पडायला लागला, बरं माझं काम झाल्यावर थोडा वेळ अजून नाही पडला तर बरं होईल, परंतु पडतोयच, कारण की मग जाताना येताना पाऊस नको वाटतो. तर चला आता जाऊयात.
आणि मग आल्यावरती बोलेलच तुमच्यासोबत आणि काय ट्राय करते आज नवीन ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys.
1 hour later.
तर चला तर मग आताच मी श्रेयांशला घेऊन घरी आले आणि जाताना ऊन होतं, थोडंसं मध्ये पाऊस पडला, परंतु येताना आम्ही पुढं आलो आणि किती मोठा पाऊस चालू झालेला. उभा राहा तू पण दिसशील. हा, आणि येताना एवढा मोठा पाऊस झाला. मग श्रेयांश कसं भिजलाय, त्याला भिजायचं होतं, नाही तर मी रेनकोट आणि छत्री घेऊन गेलेले, परंतु याची शायनिंग ना. <laughs> आणि चला आपण काय खाऊ आणलाय?
jalebi samosa.
हो, तर मला येताना samosa खाऊशी वाटलेला, कारण की काय होतं याच्या स्कूलमधून जिथून टर्न घेतो ना तिथं स्वीट home आहे. एक म्हणजे ना याला स्कूलमध्ये टाकताना तो विचार केलेलाच आम्ही, कारण की दोन्ही पण स्कूलच्या साईडला स्वीट home आहेच, त्याच्यामुळे मुलं त्रास देणार हे तर माहितीच होतं. तर मग मला पण samosa खाऊशी वाटलेला, कारण की खूप स्मेल येतो सकाळी सकाळी, पण चहाचा एवढा मस्त वास येतो ना तिथं. आणि मग त्याच्यानंतर मी samosa घेतला आणि मग श्रेयांशला jalebi खाऊशी वाटली, म्हणून आपण काय केलं, jalebi पण गरमागरम jalebi आहे. आणि मग परत म्हटलं की फाफडा पण घ्यायला पाहिजे होता, परंतु आता काय काय घेऊ, मग आम्ही मस्त samosa आणि jalebi एन्जॉय करतो. पहिले फ्रेश होऊया, हँड वगैरे वॉश करू, कपडे चेंज करू. हँड वॉश केलं ना कपडे कोण चेंज करणार, आणि मग त्याच्यानंतर आपण खाऊयात
jalebi.
samosa. तुला काय आवडतं, jalebi का samosa?
jalebi.
samosa नाही आवडत? <laughs> तर चला मग मस्त आम्ही रेडी वगैरे झालेलो आहोत. श्रेयांशला केलं आणि श्रेयांशला म्हणलं प्लेट घेतो तोपर्यंत. तर श्रेयांशने बघा केवढे भांडे आणले. <laughs> हो ना. आणि तू काय खातोय? ही पप्पांनी दिली, ठीक आहे. तर पप्पांनी रात्रीच आणलेली, परवा डोनट घेऊन आले, ते एकच डोनट घेऊन आले. आणि अगं बाई माझे पिल्लू, thank you, love you.
हे घे मम्मा तुला. Love you.
आणि <laughs> पप्पांनी एकच डोनट आणलेला आणि मी बोलला सकाळी सकाळी कुठे श्रेयांशला द्यायचा, मग श्रेयांश आल्यावरती देऊयात, परंतु तो सारखा समोर दिसायचा आणि मग मी श्रेयांशला सोडूनच खाल्लेला.
छान लागतंय ना मम्मा, हे बघ.
आणि आज माझं पिल्लू मला देते काय.
मम्मा हे बघ, ह्याच्यात चॉकलेट आहे.
तर चला मग आता गरमागरम आपण खाऊन घेऊया.
मम्मा मला jalebi दे.
jalebi देऊ? jalebi थोडीच आणली, कारण की मला कुठली पण jalebi नाही आवडत, मग श्रेयांश पुरतीच आणली ना. आणि श्रेयांश गोड असलं की खूप खातो, गोड पण तेवढंच खातो, तिखट पण, म्हणजे सगळं खातो, परंतु जास्त पण हे नको म्हणून मग मी थोडीच आणली. आणि जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत श्रेयांश खातच राहणार. आणि तो डाळ भात कोण खाणार? डाळ भात लावलेला मी. आहा, आणि मस्त गरमागरम असे ते तळतच होते समोसे. तर आपण समोसे खाऊ.
मम्मा, सगळं तिखट तिखट चटणी आहे.
हो, कारण की मम्माला स्पायसीच आवडतं. तर चला मी थोडेसे एक्स्ट्रा आणले.
नाही मम्मा, मला ब्लू आवडतो.
काय?
मला ब्लू पाणी आवडतो.
कारण की खायला बसल्यावरती 2-3 समोसे तर मी खातेच आणि आता जेवायचा टाईम आहे. डाळ भात होता, मग म्हणलं चला डाळ भातासोबत समोसे खाऊयात. परंतु ठीक आहे, आता पहिले समोसेच खाऊन घेते. श्रेयांसाठी एकच आणलेला, परंतु आता तो तू लगेच खाणार का नंतर खाणार?
नंतर.
काय खातो पहिले, samosa खातो का jalebi खातो?
samosa.
हा, गुड बॉय.
हे नंतर खाते.
हो.
हे ना samosa खाता खाता.
ठीक आहे, ठीक आहे. गरम आहे आपण लक्ष देऊन खा. एवढा प्लेट नको ना खराब करू, आता हे राहू दे साईडला. तर चला मग मस्त आम्ही याचा आस्वाद घेतो, हो ना?
हा.
आणि मग थोड्या वेळाने बोलेन तुमच्यासोबत काय करणार आहे आज नवीन ट्राय ते शेअर करेन. तर चला या खायला तुम्ही पण.
आणि माझं पण खायला या.
हो चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आताच मी रेडी झालेली आहे, नाश्ता वगैरे केला आणि रेडी झालेली आहे. तर म्हणलं होतं दुपारीच करावं, परंतु म्हणलं आधी श्रेयांशला झोपी लावते आणि मग त्याच्यानंतर तर आज मी करणार आहे आपलं जे rice चं facemask आहे तर ते मी यूज करणार आहे. कारण की rice चे इफेक्ट आपण पाहिलेले आहेत की खूप छान skin होते, जी डेड skin असते ती निघून जाते, जे आपले डार्क स्पॉट वगैरे असतात, जे पॅचेस असतात स्किनवरचे तर ते रिमूव्ह होतात आणि मस्त अशी आपल्याला ग्लास skin भेटते. तर असं बोलतायत की बऱ्याच जणांचे रिव्ह्यू पण मी बघितले, तर मोस्टली सध्या तेच चालू आहे, rice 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 आपल्या स्किनसाठी छान आहे. तर मग म्हणलं चला छान आहे तर आपण पण ट्राय करूयात. तर मला मोस्टली बाकीचं काही सूट नाही करत, मी हिमालयाचेच प्रोडक्ट यूज करते. चिमणीचा आवाज येतोय साईडला. <laughs> तर मग चला म्हणलं, मगाशी बोललेलं करेल दुपारी, कारण की मग दुपारी केल्यावरती कसं होतं, दुपारी करून झोपलं ना तर अजून ग्लो येतो छान. तर म्हणून म्हणलेलं दुपारी करावं, परंतु श्रेयांशला आधी झोपी लावावं लागतं, कारण की मग असं मुलांना असतंच क्युरियोसिटी, काय करताय कसं करताय, मग तू करते तर मला पण करू दे. तरी आता श्रेयांशचं जरा कमी झालं नाही तर पहिले मी काय करायला घेतलं की ते त्याला पण पाहिजेलच असतं. तर मग चला, तर करण बोललं, परंतु झोप लागलेली आणि आता वातावरण एवढं छान असतं की दुपारची झोप लवकर लागते. तर मग चला झोपेच्या नादात राहिलं, मग म्हणलं चला आत्ता करूयात, कारण की आता काही धूळ वगैरे नाही पाऊस असल्यामुळे. दुपारपासून चांगला पाऊस पडला, नाहीतर सकाळी छान ऊन पडलेलं. तर मग चला आज मी बनवणार आहे rice फ्लोअरचं जे facemask असतं तर ते पहिले facemask ट्राय करूयात, मग पाहू त्याचे रिव्ह्यू काय काय येतात. मग त्याच्यानंतर आपण जे बाकीचे प्रोडक्ट आहेत जसं की स्क्रब, टोनर पण इम्पॉर्टंट आहे, तर मग आपण ते पण ट्राय करूया. तर चला स्टार्ट फ्रॉम Face मग आपण पाहूयात की मी facemask कसं बनवणार आहे. मला कसं जास्त पण काय म्हणतात सूट नाही होत skin ला, तर मग त्याच्यामुळे मी जे आपलं नॉर्मल आहे तर मी याच्यामध्ये ह्याचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच rice फ्लॉवर. तर मग मी हे घेत आहे, 2 चमचे घेऊ अंदाजे, 2 चमचे घेते. आणि जर का जास्त झालं तर आपण ते मी बोलली ना की डार्क स्पॉट वगैरे जातात, मग हाताला वगैरे आपण ते यूज करू शकतो. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे जे आपलं milk आहे ते. तर हे तांदळाचं पीठ आहे ना, तर ते मी नॉर्मल घेतले. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता. मिक्सरमधून काढताना थोडंसं धुवून घेतलं तर अजून चांगलं होईल. 1-2 पाण्याने धुतलं, थोडंसं पाणी ओतून जरी तुम्ही छान पेस्ट केली नंतर तर पाणी ओतायचे तरी पण चालेल. मग थोडंसं दूध वगैरे ॲड करून तुम्ही त्याची थिन पेस्ट करू शकता. मी पाणी बोललं, सॉरी, पाण्याऐवजी दूध ॲड करा म्हणजे छान पेस्ट होईल त्याची. आणि जसं आपलं facemask असतं तर त्या याचं मी बनवते. तर तुम्ही याच्यामध्ये जे आपलं हनी असतं ते पण ॲड करू शकता. जे आपल्या व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल्स असतात जे आपल्या skin साठी हेअरसाठी चांगले असतात तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर काही काही आपली हळदी जी असते तर ती ॲड करतात, आपली हळद. तर तुमच्या skin ला जे सूट होतं तर ते तुम्ही ॲड करू शकता. तर मी फक्त तांदळाचं पीठ आणि दूधच यूज करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी एक थिन पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि ही लावायच्या अगोदर आपलं जे फेस आहे तो व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्रशने पण अप्लाय करू शकता किंवा आपल्या ह्या टू फिंगर ज्या असतातच तर तुम्ही याने पण पूर्ण फेसवरती अप्लाय करून घेऊ शकता. तर मग चला मी हे सगळं माझ्या फेसवरती अप्लाय करून घेते. हेअरबेल्ट लावते कारण की बेबी हेअरमध्ये येतातच. तुमच्याकडे ते हे असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता, जो बेल्ट असतो तर तो. तर चला मग मी हे छान अप्लाय करते skin वरती आणि मग आपण हे 10 मिनिट ठेवूयात. त्याच्यानंतर थोडंसं आपल्या हाताने स्क्रब करायचं आणि मग रिमूव्ह करून टाकायचं. तर चला, आणि माहिती आपल्याला कोणती पण गोष्ट आपल्या skin वरती अप्लाय करताना वरच्या साईडला घ्यायची, म्हणजे काय होतं आपली जी skin आहे तर ती व्यवस्थित अशी टाईट होते. तर पाहूयात आता मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते कारण की खूप ऐकलेलं माझं बरेच दिवस झालं चाललेलं, परंतु म्हणलं चला आज मुहूर्त लावूया. तर आज मुहूर्त लागला. हे आपण आठवड्यातून 2दा यूज करू शकतो. आता पाहू माझं किती वेळा यूज करणं होते कारण की मला खूप कंटाळा येतो ह्या सगळ्या गोष्टींचा. जे मी मोस्टली काय अप्लाय नाही करत skin ला, जे मला हिमालयाचे प्रोडक्ट सूट झालेत तर मग मी तेवढेच अप्लाय करते, ते पण कधीतरीच असतं, सारखं सारखं यूज करणं नाही. चला मग पटकन करून घेते.
A few minutes later.
मग आता माझं हे पूर्ण फेसला लावून झालेलं आहे. आता मी याला 10 मिनिट असं सुकून देते. तुम्ही डोळ्याच्या वरती पण लावू शकता, कारण की हे home इन्ग्रेडियंट आहे आणि याचे काही जास्त साईड इफेक्ट नाही आहेत. तर मग तुम्ही डोळ्याच्या वरती पण लावू शकता, परंतु माझं काय होतं, ते दूध असं डोळ्यात उतरल्यासारखं होतं, मग ते मला कम्फर्टेबल नाही वाटत, तर मग त्याच्यामुळे मी नाही लावलं. तर चला आता 10 मिनिट असं सुकून देते, तोपर्यंत हे आवरते. जास्त बोलता नाही येणार, आता सुकायला सुकायला लागलं. तर मग चला सुकल्यावरती तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. So wait for 10 minutes.
10 minutes later.
तर चला मग आता 10 मिनिट झालेले आहेत आणि हे थोडंसं सुकलेलं आहे. आता मी थोडासा ओला हात घेणार पाण्याचा आणि हे छान असं मोशनमध्ये याला थोडंसं स्क्रब करून घेणार. तर मग चला आता मी थोडंसं स्क्रब करून घेतलेलं आहे. थोडंसं ओला हात घ्यायचा, कारण की मग ते ड्राय ड्राय होतं, मग ते skin तुमची रॅशेस वगैरे पडायची शक्यता असते त्याच्यामुळे. तर मग चला आता मी धुवते, पण धुवायच्या आधी श्रेयांचा होमवर्क चालू आहे, तर मी त्याला एकदा माझं तोंड दाखवते. तर पाहू आपण त्याची रिॲक्शन काय. श्रियांश, <laughs> काय केलंय मम्मानी?
भूत आली तू.
भूत दिसतेय का?
हा.
व्हाईट भूत?
हा.
हो का? मंकी <laughs> छान दिसते का बघ?
नाही.
नाही, आता हे धुतल्यावरती छान दिसणार आहे. ठीक आहे, कोण दिसणार धुतल्यावर?
छान.
पण कोण? तू काय बोलतो मम्माला?
मम्मी.
मंकी. तर चला मग आता मी हे क्लीन करून घेते आणि मग आपण पाहूयात की खरंच याचा इफेक्ट होतो का ते.
मम्मा, झालं माझं होमवर्क.
होमवर्क झालं पण का तुझं? ठीक आहे, ठीक. तर चला माझं फेस वॉश करून झालेलं आहे आणि आता मी ते थोडंसं ड्राय करून घेते. तर पाहूयात आपण. म्हणजे असं मला हे करताना छान फेसला नाही का असं क्लिअरनेस जाणवलेला, सॉफ्टनेस पण जाणवलेला आणि फेसवरती पण असं आपण हे करतो ना, जेव्हा नॉर्मल यूज करतो दुसरे facemask वगैरे, तर तेव्हा पण असाच इफेक्ट जाणवतो. तर मला पण तसं जाणवतोय माझ्या स्किनवरती थोडीशी अशी सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे. चला मग मला तर असं चांगला इफेक्ट वाटतोय. पाहू अजून, फक्त फर्स्ट टाइम ट्राय केल्यावरती नाही, अजून 1-2 वेळा ट्राय करेल, मग तुमच्यासोबत ते सगळे रिव्ह्यू शेअर करेलच. तर फर्स्ट आयटम तर मला छान वाटतोय, कारण की अशी सॉफ्ट skin वाटतीये, थोडंसं शाईन पण वाटतीये आणि अशी क्लीन वाटतीये skin. तर चला मग homemade आहे आणि काही महत्त्वाचं म्हणजे कसं काही आणि महत्त्वाचे जे काही केमिकल्स वगैरे असतात, आता हिमालया बोलतात natural आहे natural आहे, परंतु बनवायच्या वेळेस त्याच्यामध्ये थोडं काही, कारण की एवढे दिवस स्टोअर करायचं, एवढे दिवस ते टिकलं पाहिजे, तर त्यासाठी काही ना काही ते यूज करतच असणार आहे.
तर मग चला आता ह्याचा मला आज तर इफेक्ट चांगला वाटते, अजून मी एक दोन वेळा ट्राय करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल आणि छान वाटते. तर पाहू मग टोनर वगैरे आणि स्क्रब वगैरे पण मी बनवेल, तर ते कसं बनवते काय ते तुमच्यासोबत शेअर करणारच. तर मग चला, मला हा तर इफेक्ट छान वाटतोय, मस्त वाटतंय skin ला पण आणि असं फ्रेश फ्रेश पण वाटतंय आणि सॉफ्ट वाटतंय. तर चला, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती बनवायचं बनवायचं, परंतु म्हणजे नाही का असं आपण हे करतो, जाऊ द्या परत बनवू परत बनवू, हे करून करून माझं पण तेच झालं. पीठ वगैरे होतं, फक्त मिक्सच करायचं होतं, तरी पण लावायचं पण हे होतं. तर चला आता थोडंसं चांगला इफेक्ट दिसल्यावरती माणूस आवर्जून करतं. माझे कसे पिंपल्स वगैरे येतात कधी मधी, मग डार्क स्पॉट वगैरे असतातच. तर मग चला, तर ते होतील कमी. मी तुटी वगैरे यूज करते, परंतु ते पण कसं होतं असं जास्त पण करणं यूज नाही होत. तुम्हाला मी ऑलरेडी एक skin केअरचा ब्लॉग टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये शेअर केलेला आहे मी तुटी वगैरे कसं यूज करते, तर तुम्ही तो पण पाहू शकता. आणि याचे पण काय काय अजून हे होत आहेत इफेक्ट वगैरे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच अजून एक दोन वेळा ट्राय करून, कारण की आठवड्यातून दोनदा तुम्ही करू शकता. तर पाहू आता मला दोनदा जमते का एकदा जमते, त्याच्यावरती आपण करूयात. आणि कसं हे जे बेसिक थिंग्स आहेत तर ते आपण skin साठी केल्या पाहिजेत. मी पण एवढ्या दिवस नव्हती करत, परंतु कसं होतं जसं जसं आपलं एज वाढत जातं मग नाही काय केलं तर ते जास्त दिसून येईल, त्याच्यामुळे कमीत कमी याच्यात केलेलंच बरं, कारण की मग पुन्हा पण जास्त एज झाल्यावरती मग डायरेक्ट काय करणार ना जास्त वाढल्यावरती, त्याच्यामुळे थोडं थोडं आता मी पण करायला चालू करणार आहे. तर तुम्ही पण करा टोनर वगैरे, पाहू मग मी बनवेल एखाद्या दिवशी आणि ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला मग आता थोडा वेळ रिलॅक्स करते आणि मग त्याच्यानंतर टाईम होईल तो म्हणजे डिनर बनवायचा. तर डिनर आता पाहिलं तर आम्ही परवापासूनच चालू केलेलं, म्हणलं तर 3-4 दिवस सलग नॉनव्हेज खावं, म्हणजे कसं पुन्हा श्रावणी मी मोस्टली पाळत नाही, सोमवार वगैरेच पाळते, परंतु म्हणलं चला या वर्षीपासून स्टार्ट करूया श्रावण पाळण्यासाठी, कारण की तुम्ही पाहिलंच की जर का म्हणजे मला का ट्राय करायचं की आपण जर का पाळलं नाही तर मग आमच्याकडून श्रेयांश काय शिकेल, तो बोलेल मम्मा पप्पांनीच कधी नाही पाळलं तर आम्ही का पाळू. मग त्याचं यांचं एवढं काय नसतं, परंतु माझंच असतं, यांचं काय नाही, म्हणजे हे विदाऊट नॉनव्हेज पण राहू शकतात, परंतु माझा थोडासा इश्यू आहे विदाऊट नॉनव्हेज राहायचा, कारण की मला व्हेज जास्त काही जेवू वाटत नाही आणि किती जरी जेवलं तरी माझं पोटच नाही भरत, हा माझा इश्यू आहे. तर पाहू आता ट्राय करते किती कधीपर्यंत सक्सेस होते काय, तर ते पाहूयातच आपण. तर मग चला आज मस्त अंडा करी बनवते आणि ती काय तुमच्यासोबत शेअर नाही करत. तर मग चला मस्त डिनर वगैरे बनवते. तर तुम्हाला कशी वाटली ही home remedy जी आपल्या skin केअरसाठी आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर थोडासा चांगला जाणवतो इफेक्ट, कारण की skin पण अशी थोडीशी व्हाईट व्हाईट आणि ब्राईट वाटते, तर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि मी अजून हे करते, मी नोस्ट्रीप वगैरे तरी यूज करते, ज्या मी डायरेक्ट मेडिकलमधून आणते. तर मला जे आपले आईच्या खाली असतात तर ती पण यूज करायची, कारण की आपला स्क्रीन टाईम आहे तर तो खूप आहे माझा आणि आपण फोन तर पाहतच असतो, तर त्याच्यामुळे. आणि प्रेग्नन्सीनंतर हे थोडेसे येत आहेत, तर अजून तरी माझे काही जास्त जाणवत नाही आहे, परंतु मग तेच की थोडं थोडं केलं की बरं पडतं. जास्त झाल्यावरती मग आपण करत बसतो, मग हे करू का ते करू असं होतं. तर चला मग तुम्हाला कसं वाटलं आजचा दिवस ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.